नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांची जनावरे चोरून दोन हजार एकवीसपासून फरार झालेल्या आरोपीला स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकानं जेरबंद केलं आहे. पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांनी प्रत्येक गुन्ह्यामध्ये हव्या असलेल्या आरोपींचा शोध घेऊन त्यांना जेरबंद करण्याच्या सूचना स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक विवेक पाटील यांना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने फरार आरोपीचा शोध घेऊन त्यांना पकडण्यासाठी पथके नेमण्यात आली होती. पोलीस स्थानक मानवत या ठिकाणी विविध गुन्ह्यांमध्ये हवा असलेला आरोपी हा सध्या मौजे थोरावा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली येथे असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. त्या अनुषंगानं पथकानं सापळा रचून प्रसाद शेषराव देवरे वय सत्तावीस वर्ष, हर्षवर्धन प्रकाश कसबे वय बत्तीस वर्ष आणि गोपाल रंगनाथ देवरे वय एकोणचाळीस वर्ष, सर्व राहणार थोरावी, तालुका वसमत यांना मौजे थोरावा या ठिकाणी ताब्यात घेतले असून तिघांना पोलीस खाक्या दाखवताच या सर्वांनी गुन्हे केल्याचे कबूल केले. सदरील कारवाई पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्या नेतृत्वात पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, पोलीस उपनिरीक्षक चंदनसिंह परिहार, पोलीस अंमलदार मधुकर चट्टे, सुग्रीव केंद्रे, निलेश भुजबळ, तूपसुंदर, जयश्री आबाड, हानवते, गणेश कोटकर या सर्वांनी मिळून सदर कारवाई केली. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.